तुला बायको,
तुझ्यामुळं रे तुझ्यामुळं, तुझ्या.
तिला पोर.
बघा आजचा दुसरा दिवस, संध्याकाळ झाले आणि रवल्यामध्ये पूजा आहे. मुकुंदचं लग्न झालं, त्याच्या लग्नाची पूजा आहे आज. तर संध्याकाळी जाणार आहोत पाया पडायला. तर इकडून निघतायत घरातून, काहीतरी भांडी बिंडी आहेत. संध्याकाळ झाले म्हटल्यावरती इकडे भांडी वगैरे घासणं चालू आहे. काजूचे घर बघा, आजच बिया भाजलेल्या आहेत इकडे, खाऊन झाले आमच्या. इकडे काजूच्या बिया सगळ्या भाजलेल्या आणि इकडे ओल्या बिया. हा नाही निसटला तुझा कुंकू का? चला जाऊ आता रवल्यामध्ये. साडेसात वाजलेत आणि असं आमच्या समोर सगळीकडे लाईटे वगैरे लावलेल्या आहेत. ही गाडी घेऊन जायचं. तर बघा रवल्यामध्ये आलोय, इकडे गाडी पार्किंग केले. रस्त्यावरतीच घर आहे मुकुंदचा. इकडे मिलिंद बसलाय समोर आणि इकडे घरामध्ये पूजा. कुठे गेला शेठ? हो नवरदेव गेला कुठं? आहेत का नवरदेव? आहेत नवरदेव. हा घर आहेत इकडे. हा आलो. हे समीर निघतो इकडून. समीरच्या मामाचा हा एक घर आहे आणि हा एक मामाचा घर आहे. हा हा मामाचाच बरोबर. दोन तीन मामाच आहेत समीरचे. आणि इकडे आमच्या ताईचा घर आहे समोर. इकडे अशी रवल्यातली घरं. या आमचं कार्टून नाही, हा भाऊजींचा घर. बघा रवल्यातून पूजा झालेली आहे आणि आपण आता जाणार आहोत ते पाठीवरच्या पूजेसाठी. तिकडे ऑर्केस्ट्रा वगैरे आहेत. ओम्या ब्रो, एम्या ओम्या ब्रो. इकडे बऱ्याचशा गाड्या लागल्यात आपल्याकडं. तो भाटीवरती जायचं आहे सगळीजण. अजून अख्खा गाव गेलाय, बहुतेकसा गाव गेलाय खालती. चला जाऊया सगळ्या गाड्यांवरतून आहे. बघा निघालोय वाघदोबा मंदिर. असं गाडी घेऊन निघालोय सगळेजण पाठीवरती. जास्त मोठा रस्ता नाही, रूट जास्त लांबचा नाही आहे, दोन मिनिटाचाच आहे.
रात्रीचा प्रवास करायला खूप मस्त वाटतं. पण त्या गावचे गँग आली इकडे वाटीवरती पाय पडायला. वाटीवरती अशी हे केलं नाही. आणि हा मंदिर आहे वाटीचा आणि स्वर झंकार हा ऑर्केस्ट्रा आहे. इथून एंट्री आहे. अशी मंदिरात मंदिर आहे असा वाटीवरचा.
संस्थापक आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून गावदेवी श्री महालक्ष्मी मातेस सर्वांच्या वतीने वंदन करतो. ज्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सादर होणार आहे त्या रसिक मायबाप प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून.
महिलांची कैवारी महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी शिक्षणाचं महत्व पटवून दिलं त्या सावित्रीबाई फुले, ज्यांनी स्वच्छतेचं महत्व पटवून दिलं ते संत गाडगे बाबा, संत तुकाराम, संत रोहिदास आणि आधुनिक भारताचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत श्री बाप्पांच्याच वंदनेनं करत असतो आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात देखील बाप्पाच्या वंदनेने होईल. परंतु आपल्या सगळ्यांना
दही दूध लोणी घागर भरुणी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुणी नेऊ कशी बाजारी, वावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तेरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तेरी, करतय घोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
आणि त्या व्यक्तिमत्वाला पाहिल्यानंतर आपल्या घरच्या आया बहिणी खुश व्हायच्या, मन प्रसन्न व्हायचं आणि आपल्या घरचं जे धन असेल किंवा जे काही मिळेल ते त्या व्यक्तिमत्वाच्या झोलीमध्ये दान केलं जायचं आणि त्या दानावरती त्या व्यक्तिमत्वानं आपल्याला आशीर्वाद द्यावा आणि माझा सुखी संसार व्हावा हाच एक मनापासूनची असणारी उत्कंठा त्या मागचे होते. कोण असेल ते व्यक्तिमत्व?
वासुदेव. नक्कीच आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे वासुदेवाने जर का आपल्याला दर्शन दिलं तर आपलं अख्खा दिवस किंबहुना आपलं आयुष्य उजळून निघाल्यासारखं वाटायचं त्यावेळेच्या माई भगिनीला. आणि म्हणून आम्ही सुद्धा या कार्यक्रमातून आपल्यासमोर घेऊन येतोय वासुदेव, सादर होतोय वासुदेव. उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. सर्व्या संग ईर्ष्या धरतोय अंधार गा अंधारे, उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजारे. पापाच्या मोर पुण्याई पडते या बारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
कोंबडा बोलतो ग, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवर तुरा सूर्याचा डोलतो ग.
तुमच्या आधी पकर उठली घरट्यात गा घरट्यात, गाय.
कार्यक्रमाला सुरुवात करतोय, त्याच्या अगोदर माझ्या सवंगड्या आवाज येतोय. सवंगड्या, ए सवंगड्या,
हॅलो. बोल नागड्या. ए बोल नागड्या म्हणजे काय? अरे मराठी भाषा जशी वळवावी तशी वळते.
मग आता जास्त वळवळ करू नकोस.
हा?
आलायस ना, सगळ्या रसिका प्रेक्षकांच्या पाया पडून घे.
अरे हा कुणी कुणाच्या पाया पडायचं नाही हे आमचं धोरण आहे.
अशीच धोरणं करताना रस्त्यावरती फक्त तोरणं लावतच फिरता.
चल तिकडे सेकंड करू.
नको, मी आधीच फार शिकलेलो आहे.
हा माहिती आहे. तर मी काय म्हणतो, तू मला इथे कशासाठी बोलवलंयस?
आ? कशासाठी बोलवलं म्हणजे, अरे वेड्या, आपल्या कोकणात कार्यक्रम असतो ना, मग कार्यक्रम असल्यावरती असं एक द- सदाबहार कार्यक्रम पाहिजे का नको?
हा अच्छा, तर आज आपल्या या गावात एवढा मोठा उत्सव आहे, एवढा मोठा उत्सव आहे, तर आज एवढा मोठा उत्सव आहे तर उत्सवात काहीतरी कार्यक्रम करायचा तर बाईकडे गेलंच पाहिजे.
मग हा मग हा हा करायचा. आलो लगेच.
ए बाईकडे गेलं पाहिजे.
मग जातोय ना.
पण मला प्रश्न पडलाय, बाईला सांगायचं काय?
हा काय सांगायचं?
बाईला सांगायचं
आपण टीव्हीची माणसं होतो.
याच्याकडे बघून वाटतं हा टीव्हीचा माणूस आहे.
अरे येड्या, टीव्ही म्हणजे कुठला आजार नाही का येड्या?
हा मग
टीव्ही टीव्ही दूरदर्शन.
दूरदर्शन
हा, आपण बाईचं दुरूनच दर्शन घ्यायचं.
का
बाई करंट मारती,
काय मारते?
बाई करंट मारती.
करंट मारते. तर मी काय म्हणतो ते सगळं जाऊन दे, बाई करंट मारू दे.
हा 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 हम्म.
आता एवढा मोठा कार्यक्रम करायचा, एवढा मोठा कार्यक्रम करायचा तर गावचा अध्यक्ष होणार कोण?
अध्यक्ष होणार कोण?
हा काय?
मी सांगू तुला, तिरशी टोपी वाले, बाबू भोले वाले, प्रकाश मांढरे यांना आपण अध्यक्ष करूया.
अच्छा, प्रकाश मंत्रे. अच्छा, अध्यक्ष करूया. ओके ठीक आहे. कुठे दिसत नाहीत ते?
कुठे आहेत ते?
आहेत आहेत आहेत,
पडद्यामागची धुरा सांभाळतायत ते.
ते असू दे.
हा
पण आपल्या दोघांमध्ये अध्यक्ष होणार कोण?
अध्यक्ष कोण होणार म्हणजे, अरे मी होणार.
तू होणार?
मग येडेच का, अख्ख्या गावात मला परशा म्हणून ओळखतात.
तू का होणार? परश्या. अरे झारा सैराट, सैराट आता फ्लॉप झाला, बरोबर आहे ना? हे बघ परशा आला,
परशा फरशा बघू तुझ्या
लामन दिवा येतो.
लांब दिवा.
असू दे, तो अध्यक्ष तू होणार.
हा हा अरे येडेच का, अख्ख्या गावात शिकलेला व्यक्ती मी एकटाच आहे.
तू का होणार? अशा तू बी ए शिकलायस.
हम्म बी ए. हम्म
बघा लोक लोक सरळ शिकतात ए बी पासून, हा उलटा शिकलाय बी ए,
ए येड्या, अरे बी ए म्हणजे उच्च पदवी.
उच्च पदवी.
बी एचा फुल फॉर्म काय?
काय
बसून आराम.
असू दे असू दे. हे बघ अध्यक्ष तू होणार नाही, अध्यक्ष मी होणार.
का?
आता मला सांग, या गावात समाज कल्याण समाजकार्य कोणी केली?
हा हा तूच केलीस.
आता मला सांग, गावात शाळा
हा तुझ्यामुळं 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 तुझ्यामुळे तुझ्यामुळं तुझ्यामुळे तुझ्यामुळं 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 तुझ्यामुळे तुझ्यामुळं तुझ्यामुळे तुझ्यामुळं
त्याला विद्यार्थी, गावात लाईट, गावात प्रकाश, गावात हॉस्पिटल, त्याला डॉक्टर, अरे गावात नळ, त्याला पाणी,
तुझ्यामुळं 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 तुझ्यामुळं.
तुझं लग्न, तुला बायको, तिला पोर.
हा इथे दगड होता ना आता.
नाही नाही नाही, अरे मित्र त्याचं काय जरा ओघात बोलून गेलो, उगाच दोघात लपडा नको.
हा हा, गावच्या वे- वेगळाच काहीतरी समज होईल ना इथे.
हा असू दे. तर मी काय म्हणतोय, आता आपल्याला बाईकडे गेलंच पाहिजे.
हा गेलंच पाहिजे. हा
तर आता आपण सादर करणार एक सुंदर अशी लावणी.
हा
पण ती लावणी येताना म्हणते कसे की तुम्हीच माझे बाजीराव आणि मीच तुमची मस्तानी.
हा.
तर सादर करा एक सुंदर अशी लावणी.
यारोजी तुम्ही बस भाऊजी, यारोजी तुम्ही बस भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी. हो बस भाऊजी, वळख जुनी धरून मनी, वळख जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी महरजी. हो बस भाऊजी, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला. पडदा लाजाचा, पडदा लाजाचा, पडदा लाजाचा, लाजाचा फेकला, पडदा लाजाचा, लाजाचा फेकला, पडदा लाजाचा, लाजाचा फेकला. गुल हौशी तुम्ही, गुल हौशी तुम्ही, मी अशी गुलछडी, तुम्हासाठी नटून राहीन खडी, तुम्हासाठी नटून राहीन खडी. अशी रोखा नजर, त्यात भरलं जहर, त्यात भरलं जहर. अशी रोखा नजर, त्यात भरलं जहर. गोटी घेऊन जीव माझा जिंकला, गोटी घेऊन जीव माझा जिंकला. पडदा लाजाचा, पडदा लाजाचा, पडदा लाजाचा, लाजाचा फेकला, पडदा लाजाचा, लाजाचा फेकला, पडदा लाजाचा, लाजाचा फेकला.
कौल मोराच्या मानाचा राजा बहाराचा,
या गा रामाच्या बाणाचा र या गा बाणाचा, डौला मोराच्या मानाचा र डौला मानाचा, या गा रामाच्या बाणाचा र या गा बाणाचा. तान्या सर्जाची हन्नाम जोडी, तान्या सर्जाची हन्नाम जोडी, तो हवीत हाती गोडी माझ्या राजा र, तो हवीत हाती गोडी माझ्या राजा र. डौला मोराच्या मानाचा र डौला मानाचा, या गा रामाच्या बाणाचा र या गा बाणाचा.
हळूच घाला घाव, तापली पहार घोटीला आलाय ताव, तापली पहार घोटीला आलाय ताव. वै घेते मी हार, वै घेते मी हार, वै घेते मी हार, हालू दमान अंग भिजल घामान, हालू दमान अंग भिजल घामान. आता कशाला करता तुम्ही ओ इतकी घाई, आता कशाला करता तुम्ही ओ इतकी घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. मी मुंबईची जायबा, सोन्याचा जाईचा चांदीचा जाईचा, बडबडया देवाची साहेबा, कुणी फसला का बघते साहेबा, तो दिसला मला रे साहेबा, त्याच्या नजरेत आग गेली दिलाचा भाग, त्याच्या अंगावर भंडार साहेबा. रघु पिंजऱ्यात आला, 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 रघु पिंजऱ्यात आला.
कुंकवाचा.
हळदी कुंकवाचा हा.
मी आधी हळदी कुंकू लावते तुला.
हम्म, लाव. हा, ही बघा मेली खकारी काढून मला लावते.
मुळीच नाही, कुंकू टिकाव म्हणून थूक लावते.
मग हा लाव. आता मी पण लावणार हळदी कुंकू.
आ हा हा
हम्म. हिला मी टीका लावला म्हणजे हिच्यावर लोक टीका करणार नाहीत.
मेलीने टीका लावला का खेळा ठोकला तेच कळलं नाही.
हम्म, माहिती आहे. चल आता उखाण्या स्पर्धेला सुरुवात कर.
हो का ना किती
हा, बेरिंग मध्ये. हा हा हम्म.
बेरिंग मध्ये किती
मेली हाडाची काढ.
ए काय हाडची गाडी काय?
हम्म. हा घे चल.
हा
हम्म.
शंकराच्या पिंडीवर तांदळा सकट पहिले गहू.
हम्म. कुठून मागून? अरे मागून म्हणजे लोकांकडे मागून असं म्हणायचं.
मला काय भीक लागले का मेले?
हम्म.
उखाणा किती ऐक गप्प.
हा हा
शंकराच्या पिंडीवर तांद
हम्म.
शंकराच्या पिंडीवर तांदळासकट वहिले गहू.
हा गहू.
शंकराच्या पिंडीवर तांदळासकट वहिले गहू.
हा हम्म.
सखाराम गेला कामावर.
हा.
सखाराम गेला कामावर. चला बाई आता तुकारामकडे जाऊ. बस ना मेले, किती फुदकतेस.
आता पुचकले असते ना मी वरती.
बरं झालं असतं.
वासाडी मेली.
हम्म.
आता मी उखाणा घेणार आहे. हा बेरिंग मध्ये तुला सांगितलं, बेरिंग मध्ये हे घेतला नाही, आता मी बेरिंग मध्ये घेते.
घे.
बघ बघ आता.
घे.
हम्म.
दुकान बघा.
माझी पानपट्टी आहे, लावू चुना?
नाही नाही.
बोलशील पुन्हा? मेली माझ्या पानपट्टीवर नजर. ऐका हा, महिला मंडळ कुठे आहे ना तिकडे?
हम्म.
नाव घेते ऐका.
नेहा गुरच्या.
हम्म ऐका, रस्त्यातून जाताना पावसाची आली सर.
मेले जरा बाजूला सर.
आता मेली असती ना मी.
मेले पाऊस पडून दाखा ते जोला केला असतच ना.
हा ऐका तर, रस्त्यातून जाताना पावसाची आली सर आणि ते गेले वर.
हम्म. हा अय्या डायरेक्ट वर.
हो डायरेक्ट वर.
हम्म.
आणि स्वप्नात येऊन म्हणतात कसे, आणि स्वप्नात येऊन म्हणतात कसे, रांडेचे आता तू पण मर.
कसे कसे डायरेक्ट रांडेचे.
त्याचं काय ते मला लाडाने रांडेचे म्हणतात.
हम्म, तुला माहिती आहे का आम्हाला काय म्हणतात ते?
काय म्हणतात?
आम्ही नाही जाऊ.
आम्ही नाही जा. तू काय सचिन पिळगावकरांची आयटम आहेस? आम्ही नाही जा, आम्ही नाही जा, आम्ही नाही जा. हा तर मी काय म्हणते, आता दुसरा एक उखाणा.
हम्म. उखाणा अख्ख्या महाराष्ट्रातला.
हंड्यावर हंड्यावर. नाही नाही हंड्यावर हंड.
हा हा हंड्यावर.
हा हा हम्म हम्म
हा बघा तो दुसरा उखाणा. हंड्यावर हंडे सात हंडे.
हा हम्म
हंड्यावर हंडे सात हंडे.
मेले चौदा झाले. नीट नीट घे ना उखाणा.
अख्खे हंडे आहेत ना सातीच्या हातीच डोक्यात घालीन गप बस नाही तर.
हम्म हम्म घे.
हंड्यावर हंडे सात हंडे.
हम्म
हंड्यावर हंडे सात हंडे.
हा.
आणि आमच्या घरचे सगळेच माकड तोंडे.
<laughs> आता मी काय म्हणते, आपल्या भारतात भारत देशामध्ये उखाणे स्पर्धा होते.
हा हा.
क्या बात है. ही चाल गुरु तू उडती केस बुरु डाव्या डोळ्यावर बट्ट ठळली, जशी मावळा त्या उन्हात केवडाच्या बंदा नागिन सळसळली. ही चाल गुरु उडती केस बुरु डाव्या डोळ्या.
प्लेन लाईट सोड, लाईट प्लेन सोड.
ही डोळ्या वाटारून पाही, यातलं कळना मजला काही. ही डोळ्या वाटारून पाही, यातलं कळना मजला काही. एक आली शेजारीन बाई, म्हटली भूक लय झाली महाई. काय सांगू मला गिन धरून मला, काय सांगू मला गिन धरून मला, उचलून आपटलं मला, उचलून आपटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. होती अमावस्येची रात, त्या रात्रीत झालाय घात. होती अमावस्येची रात, त्या रात्रीत झालाय घात. कडखड वाजली भात, मागे खायला बिर्याणी भात. तिचा पाहून चाळा सारा गाव झाला गोळा, तिचा पाहून चाळा सारा गाव झाला गोळा. हात पाय ताटलं, तिचा हात पाय ताटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं.
सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कमॉन. हॅलो. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
शिवनेरी किल्ल्यावर माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
त्यांच्या दगडावर माझ्या राजाचं नाव त्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. बंटी, effect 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 effect.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर.
हे प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर.
शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
तर बघा, रात्रीचे दोन वाजले तरी आमची पब्लिक अजून इकडेच आहे. एवढी सगळी पब्लिक आली होती आमच्याकडून आजगावातून, वरच्या भाट गावातून, आजगावातून भाटीवरती ऑर्केस्ट्रा बघायला खास करून बहुतेकशी आलेली, बहुतेकशी पब्लिक आलेली.
पोरगी चांगली होती, तिला जरा इंस्टाला फॉलो करा.